Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
Raigad Lok Sabha मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप, RTI महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन सर्व घटक पक्षांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
देशभर लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून Raigad जिल्ह्यात देखील प्रचारास सुरुवात झाली आहे. दिनांक 13 एप्रिल रोजी Raigad लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप, RTI महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे, शिवसेना शिंदे गट रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, भाजपा तालुका अध्यक्ष अमित घाग, अन्य पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, 2 वेळा केंद्रीय मंत्रीपदी आणि 6 वेळा खासदारपदी असताना त्यांना कामे करता आले नाहीत. ती कामे सुनिल तटकरे यांनी करून दाखवली आहेत. म्हणून Raigadचे मतदार तटकरेंसोबत आहेत. या उद्घाटन प्रसंगी महायुतीचे सर्व घटक उपस्थित राहिले याचे समाधान आहे, असे देखील त्यांनी सांगितले आहे. या प्रसंगी मंत्री आदिती तटकरे यांच्यासह शिवसेना शिंदे गट रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, भाजपा तालुका अध्यक्ष अमित घाग, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, माजी नगरसेवक महेंद्र गुजर, महेश कोल्हटकर, राजू जैन, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा सरचिटणीस सुरेश मगर आदींसह सर्व महिला पदाधिकारी आणि बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
उमेदवार खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन सोहळा आज पार पडला आणि महायुतीचे सगळेच घटक पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, मनसे व इतर मित्र पक्ष या सगळ्यांचंच हे संयुक्त कार्यालय रोहा शहरामध्ये आज सुरू होत आहे. याचा निश्चितपणाने मला आनंद आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रचारार्थ म्हणून समन्वय साधण्याचं काम हे महायुतीचे सगळेच स्थानिक पदाधिकारी आणि नेते या निमित्ताने करणार आहेत. मी आजच्या या उद्घाटन प्रसंगी देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली 400 पेक्षा अधिक खासदार निवडून आणण्याचं उद्दिष्ट जे त्यानिमित्ताने ठेवलेलं आहे. आज MAHARASHTRA राज्यामध्ये सुद्धा महायुतीच्या माध्यमातून सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली 45 पेक्षा अधिक खासदार हे महायुतीची निवडून आणण्याचं उद्दिष्ट त्या निमित्ताने ठेवण्यात आलेलं आहे. आणि मला खात्री आहे की या 32 Raigad लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून आणि या रायगडचा शिलेदार म्हणून तटकरे साहेब हे अधिकाधिक मताधिक्याने निश्चितपणाने निवडून येतील. 2019मध्ये ज्या मताधिक्याने आदरणीय तटकरे साहेबांना या रायगडकरांनी आणि रत्नागिरीच्या वासियांनी संधी दिलेली होती, तशाच आणि त्याच्याहूनही अधिक कैक अधिक पद्धतीनं प्रतिसाद हा निश्चितपणाने यंदाच्या वेळेला आम्हाला मिळत आहे. आणि मला खात्री आहे की महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे साहेब अधिकाधिक मताधिक्याने महायुतीच्या सर्वच घटक पक्षाच्या प्रयत्नातून आणि एकत्रित कामातून विजयी होतील. रायगडसाठी असणारा त्यांचा दृष्टिकोन, ते 6 वेळा ज्या वेळेला खासदार म्हणून होते, 2 वेळा केंद्रीय मंत्री म्हणून होते, त्यावेळेसची काही त्यांच्याकडे ठोस अशी कामं सांगण्यासारखी नाही आहे. आणि म्हणून टीका एक करण्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नसल्यामुळे ते त्या ठिकाणी टीका करतायत. आज आपण खासदार तटकरे साहेबांचा असलेला दांडगा संपर्क, तटकरे साहेबांच्या माध्यमातून झालेली विकास कामं, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालेली विकास कामं, आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश विकसित होत असताना विकसित भारतचं स्वप्न आम्ही त्या ठिकाणी पूर्ण पुढे नेऊन चालत असतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सर्व धर्म समभाव या उद्दिष्टाने आम्ही त्या ठिकाणी काम करत असतो. त्यामुळे अशा वेळेला आमच्याकडे आमच्या विकास कामांचं निश्चितपणाने भांडवल आहे आणि आम्ही लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आमच्याकडे रायगडसाठी, कोकणासाठी असणारी दूरदृष्टी आहे, त्यांच्याकडे ती नसल्यामुळे त्यांना टीका सोडून आणखीन दुसरं काही तसाही भाषणामध्ये उल्लेख करण्यासारखं नाही आहे. पण कुठं ना कुठं तरी सून म्हणून एका घरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून वावरत असताना ती त्या घरातला एक अतिशय महत्त्वपूर्ण घटक असते. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की स्त्री हे संपूर्ण घर आणि कुटुंब एकत्रितपणाने ठेवत असते आणि कुठं ना कुठं तरी आपल्या घरातून ज्या वेळेला ती दुसऱ्याच्या घरामध्ये नांदायला येत असते त्यावेळेला त्या संपूर्ण कुटुंबाला ती एकत्रितपणाने करते आणि त्या कुटुंबाचं खऱ्या अर्थानं सगळं संगोपन ही ती स्त्री करत असते. त्याच्यामुळे नक्कीच मुलगी असो अथवा सून असो, खऱ्या अर्थानं त्यांचा त्या कुटुंबावर, त्या घरावर, तिथल्या भागावर हा तितकाच समान अधिकार आहे.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.